मॅडम, काय सांगाल, पंढरपूर यात्रा सुरू झालेली आहे, काय प्रवाशांचे मागणी आहेत, आपण कसा बसचा पुरवठा करतो?
नमस्कार, मी आगार व्यवस्थापक छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक दोन. आज आम्हाला पंचवीस बसेस पंढरपूरकरिता प्रवाशांच्या सेवेकरिता पाठवण्यासाठी विभागीय कार्यालयाकडून आदेश प्राप्त झालेले आहे आणि त्याचं नियोजन आम्ही कालपासून केलेलं आहे. जसं जसं भाविकांचा ग्रुप येथे आमच्याकडे बस मागणीसाठी येतो त्या पद्धतीने त्यांना शिस्तीत एक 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 गाडी लावून आणि बसेसचा पुरवठा केला जातोय आपल्याकडून.
मॅडम, ग्रामीण भागासाठी काही आपल्याकडे विशेष योजना आहे?
ग्रामीण भागामध्ये आमच्या मुंबई सेंट्रलचं एक परिपत्रक आलेलं होतं की जर तुम्हाला कोणी एखादा पंढरपूरकरिता जाणारा ग्रुप अप्रोच झाला तर त्यांना तुम्ही तिथून त्यांना तुम्ही तिथून बस पुरवठा करा. तर आज सकाळी आम्हाला पाथरी पाल फुलंब्री रोडचा तिथून एक बसची मागणी आली होती आणि आमच्या डेपोतला चालक सुद्धा कोलते नावाचे ते पाथरीचेच होते. मग आम्ही तो सेम त्या गावचा चालक देऊन त्यांना एक बस पाथरीपासून पंढरपूरसाठी दिली आहे.
मॅडम, किती कर्मचारी या ऑपरेशनमध्ये सहभागी आहेत?
जवळपास आता पन्नास पन्नास कंडक्टर आणि ड्रायव्हर असे सध्या ऑनलाईन आहेत, म्हणजे पंढरपूरकरिता मार्गस्थ आहेत सध्या. आणि आता संध्याकाळपर्यंत अजून पन्नास एक लागतील.
आपलं मिशन पंढरपूर किती दिवस चालतं?
आता आज पंचवीस गाड्या संध्याकाळपर्यंत जातील आणि उद्या सुद्धा पंचवीस बसेसचं नियोजन आहे आणि पौर्णिमेला सुद्धा आपण पंधरा एक गाड्या पंढरपूरकरिता पाठवणार आहोत.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
रोल. सर, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण उद्या आषाढी एकादशीला मोठं नियोजन केलेलं आहे, काय नियोजन? एक वर्षी आपण आषाढी एकादशीचं एक मोठं नियोजन असतं, मोठं दिव्य काम असतं आपलं. काय नियोजन केलं यावर्षी आपण भाविकांसाठी?
आषाढशीच्या अनुषंगाने आपण या छत्रपती संभाजीनगर दोन आगारातनं आपण पंढरपूरकरिता जाणाऱ्या भाविकांसाठी बसेस सोडत आहोत आणि त्याचप्रमाणे जशी भाविकांची गर्दी वाढत आहे त्याचप्रमाणे बसेसचं नियोजन केलेलं आहे. नियोजनाप्रमाणे जेवढ्या बसेस आहे आणि त्याच्यावरती जे काही लागेल त्याप्रमाणे आम्ही नियोजन करून पंढरपूरला बसेस पाठवत आहे, जेणेकरून भाविकांची कुठे गैरसोय होता कामा नये.
सर, उद्या यात्रेचा महत्त्वाचा टप्पा आहे, महत्त्वाचा दिवस आहे. उद्यापासून यात्रा चालू होते. आज आपण दिवसभरात किती गाड्या दिल्या?
आज जवळपास दिवसभरामध्ये पंचवीस गाड्या गेलेल्या आहेत आणि जशी जशी गर्दी बघता त्याप्रमाणे गाड्यांचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून भाविकांना पंढरपुरी इच्छित स्थळीच पोहोचता येईल.
ग्रामीण भागातून आपल्याकडे काही मागण्या आल्या आहेत, आपण ग्रामीण भागात काही गाड्या दिल्या का?
अ, ग्रामीण भागात पण आपण अ, काल अ, गाड्या दिलेल्या, ज्या गावातनं चौवेचाळीस प्रवासी आहेत आपण तिथं तिथं बसेस पाठवून पंढरपूर जाण्याचे नियोजन केलेले आहे.
सर, आज आपण इथे आपण एक टेंट लावलेला आहे प्रवाशांच्या सेवेसाठी. किती कर्म- कर्मचारी आपण उपलब्ध केलेले?
अ, जवळपास आमचं जेवढं पर्यवेक्षक अ, आहे स्टाफ, त्याप्रमाणे शिफ्टनुसार जवळपास आठ ते दहा कर्मचारी आमचे पूर्ण कार्यरत आहे. अ, पूर्ण बसस्थानकावरील ट्रॅफिक आणि मंडपाजवळील येणारे भाविक यांच्या सोयीप्रमाणे तेथे तेथे बस लावून त्यांना.